जऊळका समृद्धी महामार्ग चॅनल नंबर 218 येथे अज्ञात इसमाचा दोन भागात तुटलेला आढळला मृतदेह. मुंबई नागपूर समृद्धी महामार्ग मालेगाव ते शेलूबाजार दरम्यान चॅनल क्रमांक 218 जवळ दोन भागात तुटलेला, एकीकडे पाय व दुसरीकडे कमरेच्या वरचा भाग. हा मृतदेह नेमका कुणाचा आहे? घातपात झालेला आहे का? अपघात आहे का? का कुणी येथे मृतदेह आणून टाकला का? अशा वेगवेगळ्या प्रश्नाबाबत चर्चा निर्माण होत आहेत. या अनोळखी इसमाचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत दोन भागात आढळल्याने खळबळ उडालेली आहे. महामार्ग चॅनलच्या जवळ मृतदेह आणून टाकला आहे. पोलिसांच्या तपासानंतर स्पष्ट होणार आहे. या इसमाचा मृत्यू जवळपास 8 ते 10 दिवसापूर्वी झाला असल्याचा अंदाज डॉक्टरांनी व्यक्त केला आहे. तसेच घटनेची माहिती जऊळका पोलीस स्टेशनचे ठाणेदार गणेश हिवरकर यांना माहिती मिळताच ठाणेदार सह किशोर वानखेडे, सुनील काळदाते, निरंजन वानखडे, पंजाब घुगे, अमोल पाटील घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा करून प्रेत उत्तरे तपासणीस पाठविण्यात आले असून पुढील तपास ठाणेदार यांचे मार्गदर्शनात पोलीस कर्मचारी जऊळका पोलीस स्टेशन करीत आहेत. प्रतिनिधी बाळासाहेब ढाले.